आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं जमलेले वरिष्ठ मान्यवर आणि इतर बंधू भगिनींनो, सर्वांना सविनय जय भीम. मी फक्त त्यांना शुभेच्छा देत असताना त्यांच्या शुभेच्छा देण्याच्या पाठीमागच्या ज्या भूमिका आहेत त्या मी फक्त थोड्या प्रमाणात विशद करतो, कारण मी पोलीस दलात काम करत असताना किंवा त्यानंतरही सेक्युलर मुवमेंटमध्ये काम करतोय त्या कामानिमित्तानं, किंवा मी एक पोलीस पूर्व प्रशिक्षण केंद्र काढलेलं आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये सांगोल्याला, त्या निमित्तानं माझा जास्तीत जास्त परिचय आपल्या गायकवाडांशी आला आणि त्यानंतर प्रवीणशी बरोबर संबंध आला. ज्या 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 वेळेला ज्या ज्या कामाची जबाबदारी दिली ती का जबाबदारी एवढी जबरदस्त पार पाडली, म्हणजे त्यांच्याकडून मला शिकावं लागलं त्यावेळेला कष्ट कसं करायचं ते. एक वेळचा तर किस्सा असा होता की सांगोल्यात आमच्या अकॅडमीचा वर्धापन दिन करायचा होता, कॅमेरा मुंबईमध्ये होता, हे कराडमध्ये होते आणि मी त्यांना सांगतो की तुम्हाला इथं यायचं, म्हणजे कसं यायचं ते तुम्ही ठरवा म्हटलं होतं. त्याने ठीक आहे म्हटलं, एकच शब्द प्रयोग केला, ठेवला फोन. की मुंबईतून कॅमेरा डायरेक्ट सांगोल्याला मागवला आणि कराडवरून ते तिकडे मोटरसायकलने आले, पोचत नव्हते तरी. मी असं करून त्यांनी माझा तिथला कार्यक्रम केला. आमच्या अकॅडमीच्या तर्फे दरवर्षी जवळजवळ शंभर एक विद्यार्थी सरकारी नोकरीत पोलीससह जातात. त्या अकॅडमीचा कुठलाही कार्यक्रम असो, ते कुठं असेल तिथून येतात, मोटरसायकलने पोचतात आणि त्या मुलांना शुभेच्छा देतात. त्यांचं जे काय आहे ते टर्निंग ट्रेनिंग आहे ते रेकॉर्ड करतात आणि ते पब्लिश करतात. त्यामुळे त्यांना एवढी त्यात त्याला म्हणतात प्रोत्साहन मिळतं आणि त्या अकॅडमीला पण त्याचा फार उपयोग होतो. आमच्या सेक्युलर मुवमेंटचे पण कार्यक्रम जिथं जिथं असतात त्या त्या ठिकाणी ते कुठलाही कार्यक्रम सोडत नाहीत. फोनवर त्यांना सांगितलं किंवा पत्रिकेत समजलं तरीसुद्धा ते सांगतात की मी त्या कार्यक्रमाला येतोय. सांगण्याचा उद्देश फक्त एवढाच आहे. आणि त्या कार्यक्रमाचे परत लगेचच एक क्लिप छानशी एडिटिंग होते, खूप चांगल्या प्रकारे त्याचं ते निष्णात. मग नंतर मी कधी कधी त्यांच्या त्या स्टुडिओमध्ये येऊन व्हिजिट देऊन जातो, बसून जातो, त्यावेळी बघतो त्यांची ती कला, त्यांचं ते श्रम. मला वाटतंय की आपल्या समाजातल्या ज्या ज्या या क्षेत्रामध्ये पडत असलेल्या लोकांनी यांच्या या परिश्रमाचं चीज करावं आणि यांना जिथं जिथं आपल्याला गरज आहे त्या त्या ठिकाणी यांचा उद्योग वाढवण्यासाठी मदत करणं, नुसतं जयभीम घालण्यापेक्षा यांचा उद्योग वाढवण्यासाठी जे जे आपल्याला करता येईल ते करण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे बोलू नये पण मी त्यांनी माझ्याकडे टाकलेला शब्द मी कधी खाली पडू देत नाही. त्यांच्या अपेक्षेपेक्षा मी शब्द जास्त मोठा त्यांच्याकडे देत असतो, एवढंच मी बोलतो. हेच सर्वांनी करावं एवढे मी विनंती करतो. सर्वांना पुन्हा एकदा सविनय जयभीम करतो, त्यांना शुभेच्छा देतो. प्रवीण, तुलाही पुढच्या ह्याच्यात शुभेच्छा देतो की अशी बिल्डिंग उभा कर आणि त्या कार्यक्रमाला पण आम्हाला बोलव. ही अशा शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. सर्वांना जय भीम.